मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जे बांधकाम कामगार योजना आहे, बांधकाम कामगार म्हणजे जे तुम्ही जर नोंदीत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला 30 नगाचा भांडे संच मिळतो. या संदर्भात तर आपण वेळोवेळी माहिती घेतलेली आहे, पण झालं काय, अनेक लोकांनी bhandi sanch योजनेसाठी अर्ज केले. अर्ज जे आहेत ते ऑफलाईन होते, ऑफलाईन अर्ज होते आणि बऱ्याच जणांना हे ऑफलाईन अर्ज कसे करावे या संदर्भात माहिती नसल्याने त्यांनी काय केलं, जे मध्यस्थ होते, काही ठिकाणी असं झालेलं आहे बरं का, की जे मध्यस्थ होते त्या मध्यस्थांनी तालुक्याच्या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी या बांधकाम कामगाराचं जे थंब इम्प्रेशन किंवा जे थंब इम्प्रेशन असेल, फोटो काढणं असेल, हे सगळं व्हेरीफाय केल्यानंतर त्यांना अजूनही भांडे योजनेचा लाभ मिळाला नाही. या संदर्भातील मला अनेक कमेंट्स आल्या की भांडे योजनेसाठी अर्ज कसा करायचा. सगळ्यात अगोदर लक्षात घ्या, एक हमीपत्र असतं तुम्हाला, ते हमी व्हेरिफिकेशन झालेले, परंतु त्यांना अजूनही ते भांडे संच योजनेचा लाभ मिळाला नाही. बऱ्याच जणांचे मला मेसेज आले की भाऊ आम्ही तर भांडे योजनेसाठी अर्ज भरला होता, अर्ज सादर केला होता, परंतु अजूनही मला भांडे आले नाही. ठीक आहे, तो जो मध्यस्थ आहे, मध्यस्थांनी काय केलं की तो आणि त्याच्यासारखी इतर 10-15 जणं घेऊन तालुक्याच्या ठिकाणी गेला, तिथं त्याचं ते व्हेरिफिकेशन झालं, त्यांनी थंब इम्प्रेशन पडताळणी झाले. त्यानंतर थंब इम्प्रेशन झाल्यानंतर त्यांनी हमीपत्र पण लिहून दिलं, पण त्याच्यानंतर त्याला लाभच मिळाला नाही. मग आम्ही त्या ठिकाणी गेलो, आम्ही असं तावातावात गेलो की चला बा आपल्याला खूप माहिती नाही, याला लाभ कसा मिळत नाही. त्याला म्हटलं चाल मी अर्ज घेतो, लिहितो. तिथं गेलो तर कळलं की बाबा याचं ऑलरेडी सगळं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, शासनाला कळलेलं आहे की XYZ Ramu काकाला भांडे योजनेचा लाभ मिळाला. काय मिळाला की या रामू काकाने सगळं केलं ना, फोटो काढला, थंब दिलं, हमीपत्र लिहून दिलं, मग मिळाला लाभ. आता तुम्ही भांडे घेतले का नाही घेतले शासनाला तर कळालं तुम्ही दिले म्हणून, शासनाने ते दिले त्यांना भांडे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर भांडे योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर OTP share करताना त्यांना विचारा की बाबा जे OTP तुम्ही घेताय आमचा, कशासाठी OTP घेताय. त्याच्यानंतर आता हे तुम्ही गेले भांडे योजनेसाठी, समजा भांडे योजनेचा लाभ घ्यायला गेले, तुमचं थंब इम्प्रेशन घेतलं, तुमचं बायोमेट्रिक झालं, तुमचं फोटो काढला वेब कॅममधून, तुमची सगळी पडताळणी झाली, मग तुम्हाला भांडे संच कुठे आहे? एखाद्याने विचारला पाहिजे होतं ना बाबा हे सगळं झालं. उदाहरणार्थ एक दुसरं उदाहरण घ्या, तुम्ही बँकेत गेले CSC सेंटरमध्ये पैसे काढण्यासाठी, तिथं काय करता तुम्ही, थंब इम्प्रेस करता, आणि मग थंब इम्प्रेस केला की तो जो CSP आहे, जो कस्टमर सर्व्हिस पॉईंट चालवतो बँकेचा, तो असं म्हणतो का, बाबा थांब, मी तुला संध्याकाळी पैसे देतो, मी तुला उद्या पैसे देतो, मी तुला परवा पैसे देतो. नाही ना, अहो ती प्रोसेस ऑनलाईन असते. एकदा का तुमचं व्हेरिफिकेशन झालं की तुम्हाला त्याच ठिकाणी ती गोष्ट मिळायला पाहिजे. साधं उदाहरण आहे, तुमचं थंब इम्प्रेशन झालं तर त्या मध्यस्थीला म्हणा, बाबा माझं जर का तू OTP घेत असेल, थंब इम्प्रेशन घ्यायचं असेल तर मला लगेच ते भांडे दे. थंब इम्प्रेशन घेतलं म्हणजे तुम्ही ते भांडेचा संच घ्यायला पाहिजे त्या ठिकाणून. आता शासन, आम्ही गेलो ना, हे काय अर्ज केला, सगळं केलं, सगळ्या भानगडी केला, अर्ज केला, सगळं केलं, पण ते म्हणले तुम्हाला या योजनेचा लाभ मिळाला नाही. आम्ही म्हणलो नाही मिळालं. हे बघा तुमचं सगळं झालेलं आहे, तुमचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, तुमची पडताळणी झालेली आहे, काहीच बोलता येत नाही ना. अहो समजा तुम्हाला जर योजनेचा लाभ मिळाला नाही तर कमीत कमी त्या योजनेचा पाठपुरावा करता येतो, पाठपुरावा करता येतो शासनाच्या. आपण त्या कार्यालयात जाऊन सांगू शकतो, अर्ज लिहू शकतो की बाबा या योजनेचा लाभ मला मिळाला नाही, मला लाभ द्या. एकदा अर्ज करता येतो, दोनदा अर्ज करता येतो. आपण जी जी योजना तुम्ही घेतलेली आहे त्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? अहो तुम्हाला माहीत नाही, तुमचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, तुम्हाला पेटी मिळालेली आहे, पण ती कुठे मधात अडकली, ती ते भांडे ते मधात अडकले, ते त्या मध्यस्थीला विचारा, त्याला विचारा बाबा हे भांडे कुठे आहे माझे, माझं व्हेरिफिकेशन केलं, इतके दिवस लागते का भांडे मिळायसाठी? आज थांबा, उद्या थांबा, परवा थांबा, 2 दिवसांनी देतो, 4 दिवसांनी देतो, 15 दिवसांनी देतो. अरे आचारसंहिता लागायला आली कधी देतो? आचारसंहिता लागली की मग देतो का? मग गेलं पुन्हा. पहिली गोष्ट तुम्ही चुकी केली, तुम्ही आधी विचारायला पाहिजेत माझा OTP कशासाठी तुम्हाला पाहिजेत, माझं व्हेरिफिकेशन कशासाठी. हे जर भांडेसाठी असेल तर मग भांडे मला आता दे ना व्हेरिफिकेशन झाल्यावर. असं थोडं असतं. शासन असं म्हणतं का? शासन म्हणतं का असं? आधी तुमचं व्हेरिफिकेशन करून घेऊ द्या, तुम्ही आम्हाला हमीपत्र लिहून द्या. मला एक सांगा, शासनानं जर असं म्हणलं असेल तर मी चुकीचा आहे. शासन म्हणतं हां हे हमीपत्र आहे, आम्हाला हमीपत्र लिहून द्या, इथं काय लिहिलं बघा. होतं का भांडे संच काय किमतीचा आहे, किती जबरदस्त भांडे आहे त्याच्यामध्ये, पण ती योजना गेली ना तुमची, योजना गेली तुमची. ती 200 रुपये 300 रुपये घेऊन करता काय तुम्ही परत? पण आता समजा ज्यांचं झालं असेल ते देतीलही समजा, काय असतं मदत, काही असतात अडचणी समजा, पण त्या हे शासनाचा कुठं नियम नाही की आम्हाला आधी हमीपत्र द्या आणि आधी आम्हाला तुमच्याकडून लिहून घेऊ द्या की भांडे मिळाले. म्हणजे दुकानदार किराणा दुकान थोडं आहे की बाबा हे एक काम कर, मला उधार दे, हे साखर दे, पत्ती दे, उधार दे आणि मग मी तुझी उधारी परवा देतो. तसं नसतंय, इमिजिएट असतं. तुमचं हमीपत्र घेतलं, तुमचं बायोमेट्रिक झालं, तुम्हाला मिळायला पाहिजे लगेच. आता मध्यस्थी सांगत की थांबा बाबा उद्या देतो किंवा परवा देतो किंवा मला काहीतरी इव्हेंट करायचा आहे त्याचा, मी एकत्र आणतो सगळे भांडे, काही मोठं बॅनर लावतो, मग तो त्याचा विषय असू शकतो, एकदाच आणेल देईल. पण तुम्हाला या योजनेचा लाभ तातडीने मिळणं गरजेचं आहे. मी गेलो बांधकाम कामगार कार्यालयात, सगळी चौकशी केली आणि हे तर आंधळ्याला माहिती आहे, आंधळ्याला म्हणजे साधं मुलगा त्यालाही माहिती आहे की बाबा लिहून दिलं हमीपत्र, मिळाले भांडे असं लिहिलेलं आहे, सही केली, झाला विषय संपला. दुसरी गोष्ट अशी आहे, बांधकाम कामगार कार्यालयामध्ये काही सूचना दिलेल्या आहेत की कोणत्याही योजनेसाठी तुम्ही 1 रुपयापेक्षा जास्त रक्कम देऊ नका.
ठीक आहे, आपल्यालाही कळतं ते की बाबा एका रुपयामध्ये काय होत नाही, परंतु देण्याची पण मर्यादा असते ना, किती द्यायचं, 100, 200, 400, 500, 1000, 2000, 10,000. हे ज्या भांडे योजनेसाठी नाही म्हणत मी, अशा अनेक योजना आहेत ज्या जास्त आहेत, त्यांच्यासाठी जर बाबा हो तुम्हाला जर एवढे पैसे द्यायचं असेल तर देव जाणू बाबा काय व्हायचं. तुमच्या घरी आहे ना मुलगा आहे, तुमचा सुशिक्षित मुलगा आहे, सुशिक्षित मुलगी आहे, त्याला विचारा, हे सांगा कशी योजना आहे, माहिती घ्या. इंटरनेट आहे, मोबाईल आहे, सगळे ऑनलाईन माहिती उपलब्ध आहे, त्या पद्धतीनं तुम्ही ते व्हिडिओ बघून पण करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डायरेक्ट मध्यस्थी, ज्याला आपण मीडिएटर म्हणतो किंवा कंसात आपण त्याला दलाल म्हणतो, तुम्ही त्यांच्याकडे जाण्यापेक्षा अगोदर काय करा, तुम्ही बांधकाम कार्यालयात जा, त्या ठिकाणी सविस्तर माहिती घ्या. तुमच्याकडून अर्ज होत नाही ना, नका करू, तुम्ही करूच नका ना, द्या तुम्ही, मलाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता तुम्ही म्हणशाल की बाबा आम्ही अडाणी माणसं, आम्हाला काय येणार. मध्यस्थीला पैसे द्या, पण त्याला सांगा की मला सगळी माहिती आहे, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी कमी पैसे मिळतील, म्हणजे कमी पैसे घेईल तो माणूस, तुमचं काम होईल. तुमचं काम झालं म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. तुम्ही आधीच हमीपत्र द्यायला, आधीच व्हेरिफिकेशन करायला, गव्हर्नमेंट म्हणतं यांना लाभ मिळाला, रामू काकाला लाभ मिळाला, रामू काका म्हणतो भांडे नाही, मध्यस्थ म्हणतो थांबा उद्या परवा देतो, अहो परवा देतो उद्या देतो, एका किराणा दुकान आहे का परवा देतो, आणि तू देतो का बाबा, मला गव्हर्नमेंटनं दिलं ना, गव्हर्नमेंटच्या नोंदी मी माझ्या अकाउंटहून मला जो लाभ मिळाला तो घेतो ना, मग सगळं तुझं, तू केविलवाणी तोंड करतो आणि त्याला मागतो बाबा कधी देशील रे भांडे, कधी येते रे, तो म्हणतो थांब थांब थांब. असं आहे बोय. ही माहिती मला अत्यंत गरजेची वाटली, तुम्हाला सांगावीशी वाटली. हे आम्ही भला मोठा अर्ज केला होता, पण काही अर्थ नाही, तुम्ही आधीच व्हेरिफिकेशन करून गेल्यावर परत त्या योजनेचा लाभ कसा घेण्यासाठी तुम्ही क्लेम करू शकत नाही. असो, या गोष्टीचा काळजी घ्या. तुमचा OTP तो कोणताही असू द्या, जर समोरच्याला देत आहात तर विचार करून द्या, व्हेरिफिकेशन करताल तर ते बघा कशासाठी करताय, कागदावर सही करत असेल तर पहा कागदावर काय लिहून देत आहेत. ऑफलाईन योजना आहे, ऑनलाईन योजना चेक करता येतं तुम्हाला लाभ भेटला आहे किंवा नाही. बऱ्याच योजना आहेत त्या ऑनलाईन आहेत, शिष्यवृत्ती असेल, मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये असतील किंवा इतर काही योजना असेल, त्या योजनांचं कमीत कमी चेक करता येतं. अर्ज रिजेक्ट झाला का, झाला असेल तर का झाला, ते कारण असतं. ऑफलाईनचं काय बघणार, ऑफलाईनचं जे आहे ते कळत नाही आणि त्याच्यामध्ये मग एखाद्या वेळेस तुम्हाला त्या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. मध्यस्थी माणसं सगळेच खराब नसतात, सगळं कोणीतरी मदत करायला हवाच असतो ना, परंतु त्यांनाही लिमिटमध्ये थोडं गरीब बापडे असतात, ते बांधकाम कामगार, त्यांना कळत नाही, त्यांना वाटतं की चला बाबा आपल्याला दोन पैसे येतात. आपणही आपल्या नॉलेजचा जो फायदा आहे त्यांना करून द्यावा. कमीत कमी पैशामध्ये हे काम होऊ शकतं. तसं तर 1 रुपयापेक्षा जास्त पैसे देण्याची गरज नाही. तुम्हाला जर बांधकाम कामगार योजनेसंदर्भात कोणती माहिती हवी असेल शिष्यवृत्तीसाठी अर्ज कसा भरायचा? Digital DG शिष्यवृत्ती टाका. मुलीच्या लग्नासाठी 51,000 मिळतात, अर्ज कसा करायचा? मोबाईलवरून करायचा. मोबाईलवरून सांगतो बरं का सगळं, मोबाईलवरून. मोबाईलवरून अर्ज कसा करायचा टाका Digital DG मुलीचा लग्न अर्ज. तुम्हाला पेटी पाहिजे असेल सुरक्षा संच टाका Digital DG पेटी अर्ज. अहो सगळं तर आहे ना रेडी, तुम्ही एकदा बघा ना. तुम्हाला करता येत नाही करू नका, एकदा बघा. बघितलं तर एकदा तुमच्या माइंडमध्ये राहील. तुम्हाला या गोष्टीचं काळजी घ्या. धन्यवाद.